नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kailas Sir. आज आपण गुणोत्तर व प्रमाण म्हणजे इंग्रजीमध्ये आपण याला रेशो अँड प्रपोर्शन असे म्हणतो, यावर आज आपण टाईप 1वर काही प्रश्न घेऊया. पहिला प्रश्न आहे, जर एचं गुणोत्तर बी सोबत 2:3, बीचं गुणोत्तर सी सोबत 4:6, तर ए बी सीचा गुणोत्तर काढा. तर उत्तर बघूया. ए आणि बीचा गुणोत्तर आहे 2:3, बी आणि सीचा आहे 4:6, तर ए बी सीचा गुणोत्तर काय आहे? ए आणि बीचा 2:3, बी आणि सीचा, बीचा ह्या बीच्या खाली लिहूया 4:6. आता 3च्या पुढे कोणतीही संख्या नाही आणि इकडे 4च्या डावीकडे कोणतीही संख्या नाही आहे. ही जी रिकामी जागा आहे इथं आपण छोटंसं 3 लिहूया आणि इथं छोटंसं 4 लिहूया. 2 गुणिले 4 8, 3 चौक 12, 3 सख 18, 8 12 18 असा आलेला आहे. परंतु याला 4ने 2ने भागाकार जाईल, 4ने 8 आणि 12ला जाईल परंतु 18ला जाणार नाही. तर 2ने देऊया, 4 6 9. तर ए बी आणि सीचं गुणोत्तर आहे 4:6 9. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न बघूया. 11,000 ही रक्कम ए बी सी मध्ये अनुक्रमे 2:4:5 या प्रमाणात विभागली गेली आहे, तर बीला किती रक्कम मिळेल? तर ए आणि बी सी, ए बी सीचा अनुक्रम लिहून घेऊया. 2:4:5 या तिघांची बेरीज करा. 5 4 9, 9 2 11 आणि रक्कम आहे 11,000. 11,000 भागिले 11 केलं तर एका घटकाची किंमत 1000 मिळेल. म्हणजे एला 2 गुणिले 1000, एची रक्कम झाली 2000. बीचे युनिट 4 आहेत म्हणून 4 गुणिले 1000, बीला 4000. सीची आहे 5 युनिट, 5 गुणिले 1000 म्हणजे सीला 5000 ही रक्कम मिळेल. आपल्याला विचारलेले आहे बीला किती रक्कम मिळणार, तर बीला 4000 ही रक्कम मिळणार.
आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे बघूया. 36,000 ही रक्कम PQRमध्ये 3 2, 5 2, 4 या अनुक्रमे विभागली गेली आहे. तर पीला किती रक्कम मिळेल? तर PQRचा रेशो घेऊया आपण. PQR 3 2, 5 2 आणि 4. 3 2 म्हणजे 1.5 असणार, 5 2 म्हणजे 2.5 असणार, R 4. 1.5 अधिक 2.5 4, 4 आणि 4 8, म्हणजे हे टोटल 8 युनिट झालेले आहे. आणि आपल्याकडे रक्कम आहे 36,000. 36,000ला आपण 8ने भागले, 8 चौक 32, 4 उरले, 8 45, म्हणजे 4,500 येणार. एका युनिटची किंमत 4,500, तर पीला किती? पीचे 1.5 युनिट आहेत. 1.5 गुणिले 4,500, 4,500 गुणिले 1.5 म्हणजे 6,750 ही रक्कम मिळेल. चौथ्या प्रश्नाकडे येऊया. 49,000 ही रक्कम XYZमध्ये 3 6 2 1 या प्रमाणात विभागली गेली आहे. तर झेडला किती रक्कम मिळणार? XYZमध्ये 3 6 2 1, 3 6 2 म्हणजे 3 पुन्हा 1, 3 आणि 3 6, 6 आणि 1 7, हे टोटल 7 युनिट होतील. 49,000 भागिले 7 युनिट म्हणजे 7,000. एका युनिटची किंमत 7,000. झेडपाशी एकच युनिट आहे म्हणून झेडची अमाऊंट होणार 1 गुणिले 7,000, म्हणजे झेडला 7,000 रुपये मिळणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपण टाईप 1 बघितलेला आहे, पुन्हा याचेच आपण टाईप 2 बघूया.